हाय ऑल, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत. तर आता नवरात्री सुरू झालेली आहे अँड जरा भरपूर दिवस झाले मला व्लॉग टाकायला जमलेलं नाही, कारण आमच्या आजी जरा खूपच आजारी आहेत, त्यामुळे व्लॉग टाकायला जमत नाही आहे सध्या. तरी वेळात वेळ काढून एखादा व्लॉग मी काढते आहे अँड अपलोड करते. सो आता नवरात्रीमुळे आम्ही घट बसवलेले आहेत, तर ते घट वगैरे कसे आहेत काय सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. अँड आम्ही देवीला वगैरे गेलेलो होतो ते ऑल मी तुम्हाला या माझ्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मीन्स तुम्हाला आमच्या संगमनेरमधले वणीची देवी रेणुका माताचं मंदिर वगैरे सगळं बघायला मिळेल. सो चलो आपण आता व्लॉगला स्टार्ट करूया. चला. तर इथे आज आपली नवरात्री सुरू झालेली आहे. नवरात्रीचा पहिला दिवस. सो ऑल आवरायला काढलेलं होतं सकाळी, कारण घट बसवायचे आहेत. आदल्या दिवशी आमचं काहीच आवरून झालेलं नव्हतं देवापासलं. सो त्याच दिवशी सगळं आवरलेलं आहे आणि त्याच दिवशी घट बसवायचे. सो जरा लेटच झालं, कारण आजी पण आजारी आहेत, त्यांचं पण करावं लागतं आईंला. सो त्यामुळे आम्हाला जरा लेटच झालं. अँड इथे खिचडी वगैरे पण परतून ठेवलेली आहे. इथे आता घट बसवलेले आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घट आम्ही बसवले. तर इथे घट बसवून त्याच्याच शेजारी आमचा जो देवारा होता तो काढलेला आहे आम्ही अँड तिथेच सगळं देव वगैरे ठेवलेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आमची ऑल घट बसलेले आहेत. तर कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा. तर चला, इथे माझी बबडी आता चहा पिणार आहे. वाजलेले आहेत दुपारचे 4. इथे झोपेतून उठून आलेले आहेत आमच्या मॅडम अँड चहा पित आहेत. चहा पिल्यानंतर इथे मॅडमनी आमच्या सगळे डबे काढायला सुरुवात केली, कारण तिला खेळायचं होतं आणि खेळायला आम्ही अख्खा किचन काढतो. डबे काढ, पातेले काढ, तिचं चालूच असतं दिवसभर. ते कुटाणे करत बसते ती. आता पण तिचं तेच चालू होतं, डबे काढ, पातेले काढ, त्याच्यासोबत बसती खेळत. अँड तर त्यानंतर संध्याकाळी इथे तिचे पप्पा घरी होते. सो दोघांची इथे मस्ती चालू होती अँड इथे बॉल खेळत बसलेले होते दोघं, मस्तपैकी त्यांचं चालू होतं खेळणं. इथे त्यांना पण थोडं तिच्यासोबत टाईम स्पेंड करायचा होता, असा टाईम नसतो. सो त्यांचं इथे खेळणं चालू होतं. अँड ते झाल्यानंतर इथे आमची आरतीची तयारी चालू आहे. इथे सकाळी आमची आरतीच झाली नाही, कारण आम्हाला खूपच उशीर झाला अँड दुपारी परत आरती केलीच नाही. सो आता संध्याकाळी इथे आम्ही आरती करत आहोत. इथे आमचं बबडं पण आहे आरती करायला, मस्त टाळ्या वाजवत आहे अँड आमची इथे आरती सुरू आहे. तर आरती बघा.
कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित अपरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रेन मन स्मरण मात्रेन मन कामना.
तर चला आता आम्ही निघलेलो आहोत मंदिरात, देवीच्या मंदिरात चाललेलो आहोत पाया पडायला. आज पहिली माळ आहे, सो हे म्हणले चला जाऊया देवीला. सो बबडं, मी अँड हे आम्ही तिघंजण चाललेलो आहोत देवीला. इथे ऑल सगळीकडे डेकोरेशन केलेलं आहे, खूप छान वाटत आहे. तर इथे आलेलो आहोत आम्ही मंदिरात. इथे कोणत्या तर हे आहे रेणुका मातेचं, माता देवीचं मंदिर आहे. तर इथे आलेलो आहोत आम्ही पाया पडायला. इथे आज पहिलीच माळ आहे, सो खूपच गर्दी वगैरे होती. इथे आता आम्ही दर्शन घेत आहोत. इथे बघू शकता तुम्ही, खूप छान प्रसन्न वाटतं देवीला बघून. इथे दर्शन वगैरे झाल्यानंतर पुढे वणीच्या देवीचं मंदिर आहे, सो तिथे पण गेलो आम्ही. तिथे पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे, बघू शकता इथे तुम्ही. तर इथे पण खूप गर्दीच होती, कारण आज पहिली माळ आहे, सो सगळेच दर्शन घेण्यासाठी येतात. तर इथे आम्ही आलो, इथे लगेच दर्शन भेटलं. गर्दी होती बट काही एवढा वेळ लागला नाही, लगेच आमचं दर्शन झालं. इथे बबड्यांनी दर्शन घेतलेलं आहे. इथे खाली गेल्यानंतर महादेवाची पिंड आहे अशी. तर इथून पण वरून पण दर्शन घेता येतं, त्या छोटी अशी खिडकी टाईप केलेलं आहे तिथून, आणि खाली पण जाता येतं. बट खाली गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही इथे चाललेलो आहोत खाली दर्शन घ्यायला. तर बघा. सो चला इथे दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही घरी निघलेलो आहोत. तर व्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो चलो बाय.
वणी गडावर वाट बिकट ही चढूया श्रद्धेने, चढूया श्रद्धेने.
Thank you all. तुम्ही ऑल व्लॉग बघितलाच असेल, तर माझा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अँड अजून काही ॲड करायचं असेल तर मला नक्की सजेस्ट करा, ठीक आहे. तर चला भेटूयात परत. चलो बाय बाय.